नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण हरभरा पेरणी केली, हरभरा निघाला आहे आणि दुसरा फेर पाण्याचाही चालला. तर आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण की पहिली फवारणी कोणती मारावी. तर व्हिडिओला स्टार्ट करूया शेतकरी मित्रांनो. बघा, आपल्या हरभरा 11-11ची पेरणी आहे आणि जवळपास याला 15-16 दिवस होते, 16-17 दिवस होतात शेतकरी मित्रांनो. तर आपला हरभरा वाढीला लागलेला आहे, ब्रँचेस करत आहे. आणि पहिली फवारणी कोणती, तर प्रत्येकजण मागच्या वर्षी कमेंट येत आल्या की आपण हरभऱ्यावर पहिली फवारणी कोणती. तर बघा शेतकरी मित्रांनो, हे पहिली फवारणी कोणती मारा लागते हे सिलेक्टेड नाही आहे, म्हणजे हेच औषध मारा लागते पहिली फवारणी. हेच औषध मारल्यानं आपली हरभऱ्याची ग्रोथ होते, वाढ होते आणि चांगलं उत्पादन भेटते आणि संरक्षण होते अळी बुरशीपासून. असं सिलेक्टेड आहे नाही का बा हेच मारा पहिली फवारणी, नाही. पहिली फवारणी कोणती मारायची हे आपल्या पिकावर अवलंबून आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे जसं तुमच्या शेतात जर हरभरा मर रोग जास्त असेल, म्हणजे सायसेरा नावाची बुरशी असेल नाही का, जे काही बुरशी असेल, मोर रोग असेल, अळी असेल, या रोगानुसार आपल्याला फवारणी करायची आहे. आता समजा तुमच्या चण्यावर अळी आहे, मर रोग नाही आहे, बुरशी नाही आहे, मग तुम्ही बुरशीचा फवारा माराल का अळीचा फवारा? आता बुरशी आहे बा, हरभरा मरून राहिला, अळी काहीच नाही आहे, नावाली अळी नाही आहे, तुम्ही निरीक्षण केलं बारीक, तर मग अळीची आवश्यकताच नाही ना, अळीच्या फवारीची आवश्यकताच नाही ना शेतकरी मित्रांनो. विनाकारण पैसे बा, प्रत्येक शेतकरी म्हणतात एक अळीचा फवारा देऊन देऊ, मग काही नंतर द्या नाही लागत, असं नाही आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही फवारा द्या नाही द्या हे वातावरणावर आहे. वातावरण अळीचं वातावरण हिटेड वातावरण, त्याला अळी येते. आता थंडी आहे, अळी नाही आहे. मागच्या वर्षी बघा किती अळी आली होती, पूर्ण प्लॉटच्या प्लॉट खाली झालेले होते. हेच अवस्था होती, हेच दिवस होते, ह्याच वेळेस अळी आलेली होती शेतकरी मित्रांनो. तुम्हाला माहीत असेल, लक्षात असेल तर, आठवत असेल तर पहा, कारण की आता थंडी आहे, थंडीत अळी जोर करत नाही. बघा अळी तर आहेच नाही, माझ्या चेन्यावर अळी आहेच नाही, बघा. आणि मररोगही कमी आहे. म्हणजे कोण्याही बिमारीचं काही जे काही बिमारी आहे त्या बिमारीनुसार आपल्याला फवारणी करावं लागेल. विनाकारणच पहिली फवारणी, आता चना निघाला बा 15-20 दिवसाचा झाला, आपल्याला पहिली फवारणी कोणती? कोणतीच नाही. आपला चना पाहायचा निरोगी आहे तर फवारणीच नाही, फवाराचाच नाही, अजिबात नाही फवारणीची करायची. या निसर्गाच्या वातावरणात खूप ताकद आहे शेतकरी मित्रांनो. आपण किती काही फवारणी केली, किती काही महागाचं औषध मारलं आणि नुसतं 15 दिवस ढगाळ वातावरण असलं तुम्ही काहीच नाही करू शकत, काहीच नाही, कोणतीच फवारणी काम नाही करत. कारण की सूर्यप्रकाश आवश्यक आहे. सूर्यप्रकाश जर असला, प्रकाश संश्लेषण करते, खाद्य तयार करते, या गोष्टी आहे शेतकरी मित्रांनो. म्हणून सांगतो का पहिली फवारणी हे औषध, दुसरी फवारणी ते औषध, पहिल्या फवारणीला हे औषध मारलं तर ह्या फवारणीनंतर ते औषध मारायचं, असं नका करू शेतकरी मित्रांनो. तुम्हाला सांगतो, आपलं पीक पाहून फवारणी करा. समजा आता बुरशी आहे, मररोग आहे तर त्याच्यावर फवारणी करा. अळी आहे, अळीचा फवारणी करा. तुमच्या म्हणजे आता हरभऱ्याची वाढ नाही होऊन राहिली, खताची फवारणी करा, विद्रव खताची फवारणी द्या. आपलं पीक पाहून फवारणी द्या. आता अळी नाही आहे, अळीचं काय आवश्यकता आहे? आता समजा तुमच्या हरभरा मरून राहिला, अळी नाही आहे आणि बुरशी आहे तर त्याचाच फवारा मारा, अळीचा फवारा नको. विनाकारण आहे ना हो तो खर्च, विनाकारण आहे खर्च. आपल्या चॅनलचा एकच उद्देश आहे, कमी खर्च जास्त आवाज. कुठं कुठं खर्चही करावा लागते म्हणा, तसं काही नाही आहे, खर्च केल्याशिवायही आवाज होत नाही. तर असं गणित आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला पटते का पा, पटलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा मला, पटलं काय तर. असा हिशोब आहे तो, काही आवश्यकताच नाही ना. जसं आपल्या शेतात आहे बघा, आता काय 17-18 दिवस झाले आपल्या चण्याले राहिले आहे बघा, आहे चना बघा आहे ना, निकोप आहे, मररोग नाही आहे, कमी आहे मररोग, थोडासा मरून राहिला म्हणा, पण मररोग कमी आहे ना. त्याचे गणितही पाहा लागेल ना, तीव्रता पाहा लागेल ना, किती टक्केवारी मररोग आहे नाही का. आणि अळी बी, अळी किती खाय बा, एक अळी दिसली ह्या कोणत्या चाललं फवाराले नाही. नाही शेतकरी मित्रांनो, असं नाही. म्हणजे एका मीटरमध्ये जर 5-6 अळ्या दिसत असेल, 4-5 अळ्या दिसत असेल तेव्हा आपल्याला फवारणीची आवश्यकता. आणि तुम्हाला वाटत असेल का फवारणी केली का पूर्ण अळ्या मरतेत, नाही मरत.
जे काही अळीची जे आहे संख्या आहे, म्हणजे टक्केवारी आहे, ते कमी होते फवारणीनं. पण काही ना काही फवारणीनं पूर्ण अळ्या मरत नाही, जिवंतच राहतात, पूर्ण नाहीसा होत नाही. पीक वाढीला येते, नंतर ते धीरे धीरे नाहीसे होते शेतकरी मित्रांनो. काही ना काही जिवंत राहतात अळ्या. तर असं गोष्ट आहे म्हणजे नाही. आता तर काय म्हटलं मी, माय म्हणणं काय आहे का बा, आपलं पीक पाहून आणि कोणती बिमारी आली आहे ह्या बिमारीनुसार फवारणी करा. पहिली फवारणी हेच मारा. आणि प्रत्येक शेतकरी वेगवेगळी फवारणी करत असतात आपल्या टेक्निकनं, आपल्या शिफारशीनुसार, आपल्या हरभऱ्याला काय आहे आणि मागच्या वर्षी हे फवारणी केली होती, आता यावर्षी हे फवारणी करूया. तसं नाही, आपलं पीक पाहायचं, कारण की मागच्या वर्षीचं वातावरण वेगळं, ह्या वर्षीचं वातावरण वेगळं, नाही का? आपलं पीक पाहून, आपली पिकाची नस पाहून डॉक्टर कसा आपल्याला बिमारी पाहून औषध देतो, तसंच आपल्याला फवारणी करायची आहे. आपल्या चेण्याची फवारणी तसंच बिमारी पाहून करायची आहे, बस, बाकी संपला विषय. तर आता इथेच थांबूया. तुम्हाला जर ह्या व्हिडिओ आवडला असन तर शेअर करा सगळ्याले, नसन आवडला तर सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. आता पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.